अमृतरूपी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणा सायंकाळचा देखावा ही कविता आपणापुढे सादर करणार आहे. सायंकाळी शेतकरी दिवसभर घरी जाण्याची ओढ असते. गाई गुरे रानात चरतात, त्यांनाही आपल्या गोठ्यावर जाण्याची ओढ लागते. पशुपक्षी आकाशात दिवसभर हिंडतात, त्यांनासुद्धा आपल्या घरच्याची ओढ लागते. अशा प्रकारे आपण दिवसभर ड्युटी करतो, कोणी काही करतो, त्यांनाही अशी सायंकाळी घरी जाण्याची ओढ, कारण सायंकाळची वेळ ही विश्रांतीची असते आणि प्रत्येकाला जाण्याची ओढ लागते. त्या त्या सायंकाळच्या देखाव्याचं वर्णन मी माझ्या कवितेमध्ये केलं आहे, ते पहा. कवितेचं नाव सायंकाळचा देखावा. सूर्य डोंगराआड आहे आलपत, दाही दिशा सोनेरी किरणे पसरत. सूर्य डोंगराआड आहे आलपत, दाही दिशा सोनेरी किरणे पसरत. टेकड्या कशा शांत उभ्या राही, टेकड्या कशा शांत उभ्या राही. जणू काही सारखी कुणाची वाट पाही, जणू काही सारखी कुणाची वाट पाही. उप उपकारी तरू सतत उभा राही, उपकारी तरू सतत उभा राही. सारे रवी राजाचा उपक्रम सदा पाही, रवी राजाचा उपक्रम सदा पाही. सारे पक्षी थव्याने परतती, सारे पक्षी थव्याने परतती. स्वयं घरोट्याचा शोध घेती, स्वयं घरट्याचा शोध घेती. रानातून गुरे वळताती गोठ्याकडे, रानातून गुरे वळताती गोठ्याकडे.
अन दाव्यावरी राहतात शांत उभे. अन धाब्यावरी अन दाव्यावरी राहतात शांत उभे. अन दाव्यावरी राहतात शांत उभे. दिनभर काम करणारे शेतकरी, दिनभरी काम करणारे शेतकरी, अवजारे घेऊन परतती घरी. अवजारे घेऊन परतती घरी. गावाची वेस सारी भरून जाई. गावाची येस सारी भरून जाई. गावाची वेस सारी भरून जाई. थोड्याच्या वेळात ती शांत होई. थोड्याच वेळात ती शांत होई. सायंकाळचा देखावा वाटे बहु मजेचा. सायंकाळचा देखावा वाटे बहु मजेचा. पशु पक्षी प्राणी समय विश्रांतीचा. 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 अशा प्रकारे सायंकाळचा देखावा मी आपणापुढे सादर केला. ही कविता सायंकाळचा देखावा ही कविता अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.